नमस्कार, आपण पाहताय Public Varta twenty four news. पाहूया तर आपली पुढची बातमी.
कांदिवली क्रांतीनगर येथे एक मुलगा बुडत होता, त्याला वाचवायला त्याचे वडील उतरले, ते मृत्यू त्यांचीही मृत्यू झाली. बोरिवलीला ज्यावेळी झाशीच्या राणीमध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला, मी आंदोलन केलं पोलीस स्टेशनला जाऊन आणि ताबडतोब कारवाई करण्यासाठी मागणी केली, परंतु अद्यापही मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. पोलिसांचाही पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्या दिवशी जर एका अधिकाऱ्यावरती कारवाई केली असती तर सर्व सिस्टम एकदम हलली असते आणि अशा प्रकारचा लोकांचा मृत्यू झाला नसता. आणि म्हणून मीडियाच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा मुंबईचे पोलीस आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त या दोघांनाही आवाहन देखील करतो आणि विनंती देखील करतो, कमीत कमी कृपया ह्याच्या पुढे तरी कोणाची मृत्यू होऊ नये ह्याची खाल काळजी आणि खबरदारी ह्या व्यवस्थेतल्या लोकांनी घ्यावं.
पण सर, अ, जसं प्रकारची लापरवाही सुरू आहे तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहेत का या विषयावर?
बघा, पत्र लिहिणं हा एक माध्यम असतो, पत्र लिहिणं, फोन करणं ह्या सर्व एक माध्यम असतात. आणि लोकशाहीची सर्वात मोठी ताकद जी असते इमिजिएटली ऑन the spot आंदोलन करणं, जे मी केलं माझ्या स्वभावाप्रमाणे. परंतु सिस्टम हलत नाही आणि सिस्टम हलत नाही तर त्याचा तो तो एक भाग आहे, परंतु सिस्टममधले जे भाग आहेत, पॉलिटिकल सिस्टमचे कार्यकर्तेसुद्धा हलत नाही आहेत, हे फार चिंतेचा बाब आहे. आणि मी कुठेही जातो, मग नवरात्र उत्सव साजरा व्हायला पाहिजे, गोकुलाष्टमी व्हायला पाहिजे, गणपती बाप्पा व्हायला पाहिजे, सर्व व्हायला पाहिजे. परंतु सर्वसामान्य लोक ज्यावेळी हैराण परेशान होतात, मृत्युमुखी पडतात, तर त्यांच्या पाठीशी कोणीतरी उभं राहायला पाहिजे, ही माझी मागणी आणि भावना आहे.